आणि पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा हॉस्पिटलला असतील त्या त्यावेळेस भेटायला जातो की निवळ आजच नाही तर नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही की मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी सात आठ वेळेस आलो असतो आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमचे भेट नेहमी असती त्याच्यामुळे असं काही नवीन नाही संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलना माझं हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना घेरणं होत असं त्यांनी आरोप केला एकनाथ शिंदेच्या बाबतीशी तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबा शिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही काही फार लक्ष देत नाही तर सरकारनं जो निर्णय सरकार घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसऱ्या अभ्यासक त्याला म्हणतात की ह्या अडचणी आहेत या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहेत तुमचं काय म्हणणं आहे ह्या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना नाही लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतं पण मला एक सांगायचं की शासनाने जो जी आर काढला आणि म्हणून दादानी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेला आहे बघितलेला आहे मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद कॅबिटी नोंदी त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार असं की त्यांना पूर्ण न्याय दिलाय सरकारने की अर्धा दिलाय अर्धा मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्यानं सगळं मिळून घेऊ आता त्यांनी स्वतः बोललेले तुमच्या हे मनोज दादा सांगितलं नाही मागच्या वेळेस तुमच्या सरकारने दिलं होतं तर त्याला परत उपोषण करावं लागलं काय सांगतो की उपोषण करायला लागलं पण आता स्वतः मनोज दादा तुम्हाला उत्तर दिले आणि जे आर सुद्धा काढलेलं आहे त्याच्यामुळे त्याचा फायदा तर होईल तुमच्या वाशीमध्ये गुलाल उदाळला होता ना तुमच्या सोबत मुख्यमंत्र्यांसोबत त्याचा काय फायदा झाला वाशीमाग काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः झरंगी पाटलांनी सांगितले की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होणार ते दादा बोलते सगळ्या गोष्टी मी नाही ओबीसीचं ओबीसीच आंदोलन सुरू आहे ओबीसीचे नेते या जी आर बद्दल नाराजी व्यक्त करत आहेत आंदोलन सुरू आहे त्या बाबतीत मला काही कल्पना नाही मी काही बघितलं नाही काय ठीक Okay, thank you. Sure.